मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आधी भाजपवरती टीका केली, त्यानंतर 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा दिला. त्यामुळे तर्कवितर्कांना उधाण आलं होतं. राज ठाकरेंना ईडीची नोटीस आली हा मुद्दा देखील या चर्चेत राहिला. नेमकं हे सारं प्रकरण काय होतं आणि यावर राज ठाकरेंनीच आता स्पष्टीकरण दिलंय, ते नेमकं काय आहे पाहूयात या सविस्तर रिपोर्टमधून.
इथे समोर महाराजांचा पुतळा आहे, त्याच्या समोर मी जे सांगीन ते शपथपूर्वक सांगीन.
राज ठाकरेंची झालेली ईडी चौकशी आणि त्यानंतर राज ठाकरेंनी घेतलेली भाजप पूरक भूमिका यावरून त्यांच्यावर टीका झाली. या टीकेला राज ठाकरेंनी आता जाहीर उत्तर दिलंय. राज ठाकरेंनी मनसेच्या मेळाव्यात छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन ईडी कारवाईबाबत सगळं काही सांगून टाकलं. 2005 मध्ये व्यवसाय सुरू केल्याचं राज ठाकरेंनी सांगितलं. कोहिनूर मिलची जमीन व्यावसायिक भागीदारांसह विकत घेतल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय. कोहिनूर मिल जमिनीचे पैसे ILF कंपनीनं भरल्याचं राज ठाकरेंनी सांगितलं. कोहिनूर पांढरा हत्ती ठरल्यानं हिस्सा विकून त्या व्यवसायातून बाहेर पडल्याचंही राज ठाकरेंनी सांगितलं.
झालं सगळं सुरू, परत त्याला ब्रेक आला, परत ती केस काहीतरी कोर्टामध्ये गेली आणि सगळ्या परत मिल त्या अडकल्या. परत त्याच्यामधनं एक वर्ष दीड वर्ष गेलं आणि मग त्याच्यानंतर ते सगळं परत 1.5 वर्षांत सुरू झालं. त्या दरम्यान मी आमच्या सहकार्यात म्हटलं, बाबा हे पांढरा हत्ती हा आपल्याला झेपायचा नाही, आपण यातनं बाहेर पडू.
कोहिनूर मिल प्रकरणी जो हिस्सा विकला त्या संदर्भात ईडीनं नोटीस बजावली. या प्रकरणी कर भरूनही ईडीची नोटीस का आली असा प्रश्न राज ठाकरेंना पडला होता. या प्रकरणात एका पार्टनरमुळे पुन्हा टॅक्स भरावा लागल्याचं राज ठाकरेंनी सांगितलं.
तो बोलला, तुमच्यातला एक जो पार्टनर आहे, तुम्ही जो टॅक्स भरलात त्या कंपनीत, त्या पार्टनरने तो टॅक्स इन्कम टॅक्सला भरलाच नाही, तो ते पैसे तुमचे बाहेरच्या बाहेर वापरले. म्हटलं मग आता काय करायचं? म्हणजे आता परत टॅक्स भरायला लागेल. आम्ही परत टॅक्स भरून टाकला.
ईडीची ही नोटीस अतिशय छोटी गोष्ट होती. एवढ्याच्या गोष्टीवरून आपण राजकीय भूमिका कशी बदलणार असा सवाल राज ठाकरेंनी केलाय. ईडीच्या नोटिशीमुळे मोदींचं कौतुक करणाऱ्यांमधला राज ठाकरे नाही असं रोखठोक त्यांनी सांगून टाकलं.
आता एवढ्याशा गोष्टीसाठी राज ठाकरे ईडीला घाबरला आणि मोदींची स्तुती करायला लागला. मला काय देणं घेणं त्या गोष्टींशी? माझ्या डोक्यावरती तलवारी घेऊन नाही मी फिरत.
कारवाईची तलवार डोक्यावर घेऊन फिरत नसल्याचा टोला त्यांनी अजित पवारांचं नाव न घेता लगावला. मोदींनी आतमध्ये टाकू असा इशारा दिला आणि मंत्रिमंडळात टाकल्याचंही राज ठाकरे मिश्किलपणे म्हणाले.
या बाकीच्यांसारखं नाहीये. 6 दिवस अगोदर मोदी म्हणतात 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेला ना आम्ही आतमध्ये टाकू. आम्हाला माहित होतं की ते मंत्रिमंडळात टाकणार आहेत.
म्हणजे आतमध्ये टाकूचा अर्थ हा होतो हे मला पहिल्यांदा कळलं.
शिवछत्रपतींची शपथ घेऊन राज ठाकरेंनी ईडीची नोटीस आणि मोदींचं केलेलं कौतुक याचा संबंध नसल्याचं सांगितलंय. आता तरी या विषयावर पडदा पडेल अशी राज ठाकरेंना अपेक्षा आहे. मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.